मैं तुमको एक ही मिनट में टेंट हका निकालने के लिए बोल सकता हूँ, इधर से जाने के लिए बोल सकता हूँ, असं म्हणजे धमक्या दिल्या टाईपमध्येच बोलत होतं ते. आपल्या शेजारी जो भाऊ होता तो सकाळ सकाळी निघालाय 6 वाजता. मित्रांनो, तर फायनली आंघोळ वगैरे झाली काही. मित्रांनो, तर हायवेचं काम चालू आहे आता. काय काय ठिकाणी झालंय, काय काय ठिकाणी होतंय, त्यामुळे धूळ लई उडते अक्षर. सर, इधर प्युअर व्हेज हॉटेल किधर है? Pure veg hotel. मित्रांनो, तर फायनली पोचले आगरतलामध्ये आणि आता जाऊया. म्युझियम आहे इथं, उज्जयंता पॅलेस म्हणून ठिकाण आहे, तर ते दाखवतो मी तुम्हाला. हे मित्रांनो, खातोय पनीरची सब्जी घेतली, आपल्या इथल्यागत नाही आहे. मित्रांनो, तर इथं कॅमेरा ठेवला आहे. आता यांनी कॅमेरा घेतला आहे, कॅमेरा नाही अलाउड म्हणून. इथं कुठं दिसतोय का आपला? तिथं कॅमेरा आहे. मित्रांनो, तर इथं पेट्रोल पंपावर थांबलोय आता एका ठिकाणी. आपण उदयपूरला चाललो होतो निर्मल पाहण्यासाठी. नोबल पारितोषिक विजेते जे हे आपले रवींद्रनाथ टागोर होते, ज्यांनी आपलं राष्ट्रगीत लिहिलं आहे, त्यांचा हा राजवाडा आहे मित्रांनो. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता इथं आपल्या शेजारी जो भाऊ होता तो सकाळ सकाळी निघालाय 6 वाजता. त्याचं असं सामान आहे, खाली ताडपत्री टाकतो, मग सामान बांधतो. अशा प्रकारे सायकलीवर त्याने नवीनच चालू केली आता यात्रा करायला. लई म्हणजे लई दिवस झाला नाही करत तो. पंप बिंप सगळं आहे त्याजवळ. भाई, सायकल की किंमत कितनी है?
साइकिल 12,000 का.
12,000 का क्या? 12,000 में गियर वाला आ जाता है?
आ जाता है.
अशा प्रकारे 12,000ची सायकल आहे भाऊची आणि असं सामान आहे. चला, भाऊ निघाला म्हणून मी ब्लॉग लवकर चालू केलाय. मी तसं चारलाच उठलोय. मी एडिट करत होतो व्हिडिओ भाऊच्या अगोदर. मेरे वजह से उठ गए क्या आप जल्दी? मैं हाँ? मेरा आवाज आ रहा था इसलिए.
4 बजे उठ गया था.
हाँ? मित्रांनो, तर इथंच बोरची मोटर आहे, इथंच आंघोळ करतोय. पाहू शकता, इथं टेंट लावलाय. आता इथं गाडी आहे आपली, आंघोळ करतो आणि मग निघूया इथनं. मित्रांनो, तर फायनली आंघोळ वगैरे झाली का. इथं मोटर होती, त्या मोटरनी चालू केली. बादलीत पाईप नव्हता, त्यामुळे ते पाईप काढला होता. बादलीने आंघोळ केली एक नंबर. अशा 10-15 बादल्या घेतल्या ना असल्या 10 लिटरच्या, तेव्हा बरं वाटलं जरा. चला मित्रांनो, तर फायनली इथं पेट्रोल पंपावरनं निघतोय आता. तर ह्यांनी चांगली व्यवस्था झाली होती, इथंच लावला होता ते. चलो बाई, ओके. चला जाऊया आता. इथनं 40 किलोमीटर राहिले, एक तासाचा बी प्रवास नाही आगरतला.
मित्रांनो, तर तेलीमुरा म्हणून गाव लागलंय, तर त्या गावामध्ये आता पोचलोय मी. सिग्नल लागलाय. गडबड नाही करत इथली लोक. आपल्या इथली तर सिग्नल संपायच्या अगोदर निघायच्या तयारीत असतात. तिथली लोक जास्त गडबड करत नाहीत. ओके, चलो. मॅप नाही लावला, काय नाही, जायचं आपल्याला. हे रोड जिथं संपल तिथंच आपल्याला जायचंय. मित्रांनो, तर अशा प्रकारे सिग्नलवर असे पोलीस <laughs> बारक स्टॉप असं घेऊन थांबलेले आहेत. ते थांबायचं लक्ष बी जात नाही असं आहे. तिथल्या लोकांना ते माहीत झालंय, तर आपल्यासारख्याला तर माहीतच नाही आहे. तर मित्रांनो, हे सगळं तर अगोदर सांगायला पाहिजे. मित्रांनो, मी आहे आता त्रिपुरामध्ये ना आपण चाललो आहे त्रिपुराची राजधानी आगरतला येथे आज. आणि हा आपला त्रिपुरामधला दुसरा दिवस आहे. काल आपण त्रिपुरामध्ये एंटर केलं होतं. ओके, चलो. पहिलं तर काय करायचं, त्रिपुरात जाऊन चांगलं व्हेज हॉटेल पाहून एकदम टकाटकमध्ये पोटभर जेवायचं असं माझा विचार आहे. बघूया काय होतंय. मित्रांनो, तो एकदम सुंदर असा रोड आहे, पीसफुल, म्हणजे एकदम सावली सावली आणि भारी. खरं इकडची लोक जास्त प्रगत नाही आहेत, खरं आपली साधीच आहेत, म्हणजे गाव एरियाच आहे. जी नेक्स्ट मॉडेल स्कूल. तर मित्रांनो, ह्या भागातील जे हिंदू लोक आहेत ना, ते डुकराचं पण मटण खात्यात असे. तर काल मी ना एका हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो, तर तिथं काय झालं, त्याला विचारलं बाबा मी म्हणलं काय आहे, काय नाही, ते म्हणला हिंदू आहे आम्ही, आम्ही खातो मटण म्हणला. पण तिथं काय झालं होतं, मुस्लिम कम्युनिटी पण होती तिथं, त्यामुळं त्यांनी त्याचं हॉटेल होतं ना त्याच्यात ते नव्हतं, कारण मुस्लिम लोकांना ते चालत नाही असं आहे ना. अशा प्रकारे आहे. म्हणजे हॉटेल व्यवसाय काय नाही, त्यांना दोन्ही साईडचे गिरायकाचा विचार करून त्यांनी केलेला असतंय, अशा प्रकारचं असतंय. त्याला मी अगोदरच विचारलं, भाऊ कोंबडीचं मटण असलं तर खाईल मी व्हेज, पण जर डुकराचं मटण असलं तर व्हेज पण खाणार नाही मी, असं त्याला सांगितलं होतं. मग त्यांनी सांगितलं मला असं असं आहे. मित्रांनो, तर हायवेचं काम चालू आहे आता. काय काय ठिकाणी झालंय, काय काय ठिकाणी होतंय, त्यामुळे धूळ लई उडती अक्षरशः ना. सकाळी मी इतकं चांगली आंघोळ केली होती, परत अख्खा तोंडावर फुफुटा बसला असेल माझ्या. बाटल्या आहेत त्या, ड्रम खराब झालाय, त्यामुळे बाटल्यावर लक्ष ठेवायला लागतं.
मित्रांनो, तर फायनली आगरतला येथे पोचलोय. असं एवढं काय खास मोठं नाही आहे, म्हणजे बिल्डिंग बिल्डिंग काय अशा मोठ्या दिसत नाही आहे. फक्त हे तिथली राजधानी म्हणजे हो. आता कुठं तरी पहिलं काय करतो, जेवण करतो व्हेज हॉटेल पाहून आणि मग नाही वे काय पर्यटन स्पॉट आहेत ते पाहूया आपण. कमीत कमी 3-4 पाहिजे आपल्याला इथले फेमस फेमस. मित्रांनो, तर आलोय त्रिपुराच्या कॅपिटल सिटी आगरतला इथे. तर पाहू शकताय गर्दी एवढी ना आपल्यासारखी पण आहे, त्यात धूळ लय उडती, धुळीमुळे लय मोठा प्रॉब्लेम आहे तो. इथं पण मित्रांनो हेल्मेट ज्याचं मन नाही ज्याच्या मनावर आहे त्याच्यावर दिसतंय, हेल्मेट कंपल्सरी नाही दिसत इकडं. चला. मित्रांनो, तर इथं अजून सायकल रिक्षा चालती, पाहू शकताय. ओके, चलो, कसं आहे काय माहिती. स्वस्तिक व्हेज हॉटेल म्हणून आहे, जायचं आपल्याला. मित्रांनो, तर शहरात आल्यानंतर ना अशा प्रकारे तुम्हाला पाहायला भेटते. छोट्या छोट्या बिल्डिंग आहेत. हे अगदी बांगलादेशच्या एकदम जवळ आहे. बांगलादेश नाही 20 ते 30 किलोमीटर नंतर बॉर्डरच आहे बांगलादेशच्या, इतक्या जवळ आहे हे शहर बांगलादेशच्या. चलो, पहिलं मी आता व्हेज हॉटेलचा मॅप टाकला, इथनं 3.5 किलोमीटर आहे, तिथं जाऊन खातो. एक ह्याला इंस्टाग्रामला ह्याला एक व्हिडिओ टाकतो आणि मग पुढं बघूया काय करायचं ते. मित्रांनो, ते बोर्ड बघा, welcome to Agartala. फार खराब झाला आहे, ठीक आहे फोटोसाठी. सर, इधर प्योर वेज होटल किधर है? Pure veg hotel.
Pure veg?
हाँ.
हाँ, लोकेशन कहाँ दे रहा है?
हाँ.
लोकेशन कहाँ दिख रहा है?
वो स्वास्तिक वेज करके है.
मित्रांनो, तर ह्या रिक्षा नाही तोय, त्या मोटरवर चालल्यात बॅटरीवर. मला वाटलं एवढं कसं काय फास्ट पाहतात त्या पायडल मारून, तर ते मोटरवर चालल्यात बघा. फक्त डायरेक्शन देतं आहे, कंट्रोल करतोय, बाकी काय नाही. बाकी मोटरवर चाललंय, पायडल नाही मारायला लागत. चला, आलो आपण, 750 मीटर राहिले. मित्रांनो, आयला मला लक्षात राही नाही का कॅमेरा चालू करायचं. हॉटेलला पोचलो पण त्याकडे काहीच भेटत नव्हतं. त्याकडे होती पुरी भाजी, पुरी आणि हा पुरी सब्जी आणि काय दुसरं काहीतरी होतं. चला, दुसरं लोकेशन दिलंय त्या माणसाने, तर जाऊया तिथं. ओके मित्रांनो, तर फायनली आपल्याला व्हेज हॉटेल भेटलंय लय प्रयत्नानंतर ना. बघूया आता इथं तरी काय भेटतंय, रोट्या बिट्या भेटतात का नाही. हे सगळं तर ह्याच्यातच लिहिलेलं आहे आता. मात्र मित्रांनो, खातोय पनीरची सब्जी घेतली, आपल्या इथल्यागत नाही आहे. म्हणजे पनीरची सब्जी आणि रोट्या घेतल्यात, पण आपल्या इथल्यागत चव नाही आहे भाऊ. इथली चव आहे वेगळेच मसाले मसाले. चला ठीक आहे, हाय त्याच्यात नसल्यापेक्षा चांगलं भेटलं म्हणून समाधान मानायचं आणि चालायचं.
2024.
मित्रांनो, तर इथं मी जेवत होतो, तर हे भाऊ दोन नवे आपल्याला भेटले. तर फिर कहाँ से आप?
हम यही से, त्रिपुरा से.
त्रिपुरा से ही है क्या?
Yes sir,
okay okay, आपसे मिलके बहुत बढ़िया लगा.
thank you, thank you.
हमारे ये जैसा नहीं है खाना, उधर के जैसा नहीं मिल रहा है.
एक्चुअली हम बंगाली है ना, तो और आपकी जो ट्राइबल और बंगाली फूड है ना, वो थोड़ा डिफरेंस होता है.
हाँ, ओके ओके
हम लोग जो खाते हैं वो चावल से रिलेटेड ज़्यादा होता है और आपकी यहाँ पर रोटी से ज़्यादा है, तो डिफरेंस यही है.
ओके, हाँ हाँ, ओके ओके,
और हम लोग खाते हैं थोड़ा पूरा जात हम खाते हैं और इस साइड में थोड़ा तीखा है क्योंकि हम बंगाल की साइड में त्रिपुरा.
हाँ हाँ, ओके ओके, चलो आपसे मिलके बहुत बढ़िया लगा.
Thank you. मैं नासिक गया था.
मित्रांनो, तर जेवण झालं, चांगलं झालं जेवण. जेवल्यानंतर चांगलं वाटलं. इथं लय गर्दी तशी व्हेज हॉटेलला.
सिस्टीम काय आहे मी सांगतो तुम्हाला. अगोदर भात देतात, भात आणि डाळ 50 रुपयाला आहे. मग तुम्हाला कुठली भाजी घ्यायची ती घ्यायची, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये अशा प्रकारे आहे. मित्रांनो, कोणी येत असेल इकडं आणि त्यांना व्हेज खायचं असेल तर बाबा हे स्वस्तिक निरामिष हॉटेल म्हणून आहे, तर या हॉटेलला या, चांगलं व्हेज खाणं भेटेल तुम्हाला. चला मित्रांनो, तर हे होते, ह्यांना भेटून चांगलं वाटलं. You are speaking good English, good English, you are speaking good English. Okay okay okay, thank you. मित्रांनो, हे दिसायला तर बरमुडाचे शर्टवर दिसतंय, पण इंग्लिश लय फडफड फडफड मारत होतं. विचारलं काय शिक्षण झालंय, ते बीटेक झालंय, इंजिनियर आहे माणूस, राहिला साधा आहे, इंग्लिश अशी. अरे बा, the key. Ujjayanta palace म्हणून आहे, पण इथं तर बंद दिसतंय. याला विचारू काय. सर, ये पैलेस जाने की एंट्री किधर से? उज्जैनता पैलेस, उज्जैनता पैलेस तो जाना कहाँ से अंदर?
कहाँ जाना है, कहाँ जाना है?
वो सामने से, सामने से, उसके पीछे है, सामने से। यहाँ से चला जाओ, यहाँ से, यहाँ से एकदम सीधा रास्ता है।
Okay okay,
आप इधर से घूम जाओ, फिर आप ले लेना राइट।
हाँ हाँ हाँ,
राइट लेके 50 मीटर भी नहीं है उज्जैन पैलेस, ठीक है?
ओके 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 ओके, महाराष्ट्र.
आप कहाँ से आए हो? Okay, happy journey.
Okay sir, चलो मित्रांनो, तर फायनली पोचलोय आपण. तर हे भाऊ आपल्याला सोडवाय आला होता. गूगल मैप वेगळ्या ठिकाणी दाखवत होतं. और ये दूसरा एक पैलेस है, दूसरा और महल है, वो किधर है? वो म्यूजियम, म्यूजियम गवर्नमेंट.
ये म्यूजियम है, अंदर में म्यूजियम है, बाहर में उज्जैन पैलेस।
ओके ओके, यही म्यूजियम था.
अंदर अंदर चौक।
ओके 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 ओके, चलो. मतलब ये जो गेट है उसको ही पैलेस.
हाँ, पैलेस बोलते हैं, उसको पैलेस बोलते हैं। इसके अंदर में बहुत अच्छा है और अंदर में पूरा म्यूजियम है, पूरा का सब कुछ है उसमें।
Okay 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 okay, thank you.
हाँ, fine, nice to meet you.
Okay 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 okay,
Have a happy journey है। आप गए हो नीरमहल? गए हो नीरमहल?
जाऊंगा मैं.
और दो तीन जगह है। छवि मोर দাঁড়া, কথা কইতেছি আমি মামা, দাঁড়া, কথা কইতেছি, কথা কইতেছি, দাঁড়াস না।
और एक जगह है छवि मुरा.
कितना दूर इधर?
यहाँ से 3 घंटा लगेगा छवि मुरा पहुँचने में.
वो नीरमहल के उधर ही है क्या?
नहीं, नीरमहल से आगे हो और भी आगे है, बहुत अच्छा जगह है.
ओके.
वो एक्चुअली हिडन जेम्स है, त्रिपुरा का हिडन जेम्स. दोनों पहाड़ का बीच में से आप जाओगे.
Okay okay.
और एक जगह है डोम्बूर, वो भी तो थोड़ा दूर पड़ेगा.
नहीं, मैं नीरमहल तो जाऊंगा.
नीरमहल जाके आइए आप. नीरमहल जैसे कि राजस्थान में है ना हवा महल, वो वैसा ही है, राजा का बना हुआ ही है वो भी.
Okay okay.
वहाँ पे जाके आओ, अच्छा लगेगा. इसके अंदर भी जा सकते हो आप.
ओके.
यहाँ पे बाइक पार्क करके आप अंदर चले जाना.
Okay okay, thank you.
Thank you, thank you, thank you. Have nice journey है.
Okay.
दीदी, आप वीडियो बनाइए, वीडियो.
ओके.
ठीक है.
तर चला मित्रांनो, आलोय आता उज्जैंता पॅलेस आणि ह्याच्यामध्येच आत गव्हर्नमेंट म्युझियम पण आहे. मित्रांनो, तर फायनली पोचले आगरतलामध्ये आणि आता जाऊया. म्युझियम आहे इथं, उज्जैंता पॅलेस म्हणून ठिकाण आहे, तर ते दाखवतो मी तुम्हाला. हे ह्याच्या गोपुराच्या एका फ्रेममध्येच येईल, अशा प्रकारचं ठिकाण आहे उज्जैंता पॅलेस. मित्रांनो, तर पाहिलं ना, तर हे असं भारताचा, आपला देशाचा फ्लॅग आहे इतका वरती आणि इकडं दोन इथले हिरोज, म्हणजे काय ते क्रांतिकारक काम केलं असेल त्यांचे स्टॅच्यू आणि पुढं हे पॅलेस आहे, उज्जैंता पॅलेस. मित्रांनो, तर आत जाण्यासाठी नाही 50 रुपये तिकीट आहे बहुतेक. तिकीट घ्यायला लागेल अगोदर. मित्रांनो, तर आत आल्यानंतर ना पहिले इथनं तिकीट काढायला लागतंय 50 रुपयाचं. 50 रुपयाचं तिकीट काढलंय. मेन म्हणजे तर हे सगळं अगोदर हे सर तिकीट घ्यायलाच होते. हां हां. मित्रांनो, तर इथं कॅमेरा ठेवला आहे. आता यांनी कॅमेरा घेतला आहे, कॅमेरा नाही अलाउड म्हणून. इथं कुठं दिसतोय का आपला? तिथं कॅमेरा आहे. तर आता जाऊया. हे पोलीस यांनी पकडला कॅमेरा. अशा प्रकारे आतमध्ये म्युझियम आहे. मला निवांत बसायचं कुठं तरी, त्यासाठी मी आता आलो आहे. 50 रुपये खर्च केला आणि कॅमेरा नाही लागा. अशा प्रकारचं म्युझियम आहे सगळं. इथं पाहू शकताय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू आहे. पाहू शकता मित्रांनो, सुंदर असं बिल्डिंग आहे आणि इकडं दोन्ही साईडला तलाव आहे ह्याच्या. ह्या साईडला पण तलाव आहे ह्याच्या ह्या साईडला. एका साईडचं तुम्हाला दाखवतो मी कुठलं ते. ह्या साईड जवळ आहे आपल्याला, तर ह्या साईडचं दाखवतो. तर ह्या तलाव लाईट शो होतो, त्याचं तिकीट वेगळं आहे.
पाहू शकताय, इथं लाईट शो होतोय, फाउंटन शो होतोय, त्याची तिकीट वेगळी आहे. अशा प्रकारचं तलाव आहे. त्या अपोजिट साईडला पण तलाव आहे आणि मधोमध रोड चालला आहे. अशा प्रकारचा आहे मित्रांनो. तर तिथंच बसलो होतो बराच वेळ. बसल्यानंतर ना आता परत चाललोय, पण एक नंबर दिसतंय भाऊ. तसं ताजमहालच्या इथं कसं बनवलंय तसंच बनवलंय, एकदम जबराट असं. पाहू शकता, पुढं पॅलेस आहे आणि त्यात म्युझियम आहे. कसं दिसतंय. ओके मित्रांनो, तर फायनली आलोय आता. हे गव्हर्मेंट म्युझियम कसं दिसतंय. उज्जयंता फोर्ट म्हणून आहे, उज्जयंता पॅलेस म्हणून आहे. ह्या बघा, ह्या फोनमध्ये नाही स्टॅबिलिटी पण नाही आहे. आता मी गोप्रो असा किती गदा गदा हलावला असताना तरी त्याला काहीच नसतं झालं, पण ह्याला फोनला हलतंय आणि वाईड अँगल पण नाही आहे. त्यामुळं अशा प्रकारचं वे टू एक्झिट आहे, एंट्री किधर से. मित्रांनो, तर फायनली फिरून आलोय. आतमध्ये कसलाच कॅमेरा वगैरे अलाउड नाही आहे, मोबाईलचा नाही, कसलाच नाही. अशा प्रकारचा महल होता, भारी होतं तसं. ऐतिहासिक माहिती, 50 रुपये वेस्ट नाही आहेत. काही ना काहीतरी शिकायला भेटतं त्यातनं. अशा प्रकारचं होतं. आता चाललोय माघारी पायऱ्या उतरून. माझी गाडी चावी कुठे आहे तीच मला कळा नाही. मी जॅकेट काढलं तिथंच आहे का काय माहिती, कारण गाडीची चावी माझ्याकडे नाही आहे सध्या. मित्रांनो, तर ह्या राजवाड्याबद्दलची माहिती सांगायची म्हणलं तर हा म्युझियम आहे ना, हे नोबल पारितोषिक विजेते जे हे आपले रवींद्रनाथ टागोर होते, ज्यांनी आपलं राष्ट्रगीत लिहिलं आहे, त्यांचा हा राजवाडा आहे मित्रांनो. तर ह्या राजवाड्यात नाही वे 2013पर्यंत नाही वे विधान भवन भरत होतं ह्याचं त्रिपुराचं. पण आता नाही वे हे गव्हर्मेंट म्युझियम म्हणून ह्याला डिक्लेअर केलेलं आहे 2013च्या पुढं. अशा प्रकारचे आहे. ओके, चला, भारी ठिकाणी, रील बिल चांगले आले असते. मित्रांनो, तर फायनली आलोय परत माघारी इथे गेटपाशी. आता पहिला आपला कॅमेरा घेऊया, मग जाऊया पुढं. मित्रांनो, तर हे सर आहेत. ह्या सरांकडून परत कॅमेरा घेतलाय आपला. जे त्यांना दिला होता तो कॅमेरा परत घेतलेला आहे. तर ते <laughs> काय झालं माहिती का? ते त्यांना वाटलं की माझ्याकडे कॅमेरा दिला आहे, तो व्हिडिओ दाखवून मला परत हे कोणी दमदाटी करायचं पोलीस बिलीसवालं, त्यामुळं ते घाबरत होते. त्यामुळं त्यांना म्हणलं परत काढतो मी व्हिडिओ.
मित्रांनो, तर फायनली आलो आहे फिरून आतमधनं. तर तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा. लय स्टेबल नसेल तो. तर आता इथनं निघतोय. इथं एकच पर्यटन स्थळ होतं पाहण्यासारखं आगरतलामध्ये, मग बाकीच्या ह्याच्यामध्ये जास्त आहेत. ओके, चलो दुसऱ्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये.
मित्रांनो, तर हा भाऊ भेटला होता मला उज्जैंता पॅलेसच्या बाहेर. त्याने आपली जी गाडी असती ना लहान मुलांना फिरायची, ती गाडी घेऊन येतो आणि संध्याकाळी जेवढी गर्दी होईल तिथं लहान मुलं असतील त्यांना गाडीतनं राऊंड मारतो, चांगले पैसे भेटतात म्हणला. तर मित्रांनो, त्याच्याकडून विचारून घेतलं कुठं कुठं पर्यटन स्थळ आहेत, काय आहेत ते सगळं विचारून घेतलं. तर आता आपण निघालो आहे निर्मल उदयपूर. तर उदयपूर इथला एक जिल्हा आहे, तर तिथं निर्मल म्हणून एक सुंदर असं ठिकाण आहे. तर ते ठिकाण पाहण्यासाठी निघालो आहे. आज तर नाही पोचणार आपण, मध्ये कुठं तरी मुक्काम करायला लागेल. चला जाऊया.
ओके, चलो. मला हे कळा ना, इथं व्हेज हॉटेल आहे, तिथनंच पार्सल घेऊ का, काय खायचं काय माहिती. नाही तर उद्या यायचंच आहे दुपारी खायला. आजच्या दिवस काढू कसं ते, उद्या येऊ दुपारी खायला परत व्हेज. मित्रांनो, तर त्रिपुराची राजधानीला बाय बाय म्हणून आपण पुढं निघालोय अजून. येताना परत आपल्याला इथनं जे जे तिथनं आपल्याला जवळपास 50 किलोमीटर पुढं जायचंय. मित्रांनो, तर चांगली तशी मोठी सिटी आहे. आहे बिल्डिंग आहेत आहेत. मला वाटलं मी पहिलं एंटर केलं त्यावेळेस मला पत्र्याचीच घर दिसत होती, पण आहेत बिल्डिंग, फ्लायओव्हर, ब्रिज सगळं बनवलं तिथं. मला वाटलं एकदम साधं सुद्धा दिसतंय. पूल बिल सगळं आहे, काय अडचण नाही इथं. ओके, चलो. मित्रांनो, तर आपण चाललोय आता उदयपूर. उदयपूर आपण काय राजस्थानमध्ये नाही चाललो, आपण चाललोय आता ह्याच्यात त्रिपुरामध्ये उदयपूर आहे तिथं. मित्रांनो, तर फायनली काय केलं, एका पेट्रोल पंपावर थांबलोय अजून. तिथनं अर्ध्या तासाच्या अंतरावर ते निर्मल आहे, पण इथं मला पेट्रोल पंपावर चांगली वाटली व्यवस्था राहण्याची, त्यामुळे इथंच राहतोय. ओके, चलो. मित्रांनो, तर इथं पेट्रोल पंपावर थांबलोय आता एका ठिकाणी. आपण उदयपूरला चाललो होतो निर्मल पाहण्यासाठी. तर आजचा दिवसमध्ये आपण नाही वे होतो कुठं, आगरतलाच्या थोडं पाठीमागं 40-45 किलोमीटर होतो, पण तो रोड लय खराब होता. आपल्याला जवळपास 1.5 ते 2 तास लागला तिथनं आगरतला पोचायला. तिथनं आपण मग जेवण वगैरे केलं, मग तिथलं उज्जैंत पॅलेस म्हणून होतं, ते पाहिलं. त्यानंतर गव्हर्नमेंट म्युझियम पण पाहिलं तिथलं. आणि तिथनं आपण निर्महलच्या साईडला चाललोय आता. ओके, दुपारचं जेवण जेवलं नाही, नाही तर मी डबल जेवणार होतो, कारण तिथं व्हेज भेटत होतं. ओके, चलो, आता टेंट लावल्यावर दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, तर टेंट वगैरे लावलाय आणि आलोय आता काय ते खायला घ्यायला आणि खायला घेऊन आपलं मागायला जायचा विचार आहे. तर चला बघूया इथं काय भेटतंय आपल्या खाण्यासारखं. मित्रांनो, तर परत माघारी आलोय. हे फरसाणा बिरसाणा असलं घेऊन आलोय, हेच खायचं आता. जेवायचं काय नाही. 30 रुपयाचं एवढं घेऊन आलो. इथं टेंट लावलाय अशा प्रकारे, एकदम टकासपैकी जागा भेटली. <laughs> टेंट बिंट, गाडी बिडी सगळी चकाचक लागली इथं. तर बघूया, एक कांदा घेऊया पुन्हा. मित्रांनो, तर संध्याकाळच्या जेवणात असं जुगाड केले. तसं भूक नव्हती मला, तरी काही 30 रुपयाचं सामान आणलं, मिक्स केलं, एवढं झालं. म्हणजे 15 रुपयाचंच झालं, अजून एवढंच होईल ते 15 रुपयाच्यात. कांदा फक्त हे पंपवाल्यांनी आणून दिलेत मला. मित्रांनो, तर मी आता टेंटमध्येच होतो, तर हे सर आले. हे सर म्हणतात, ID दाखवा, काय मॅनेजर आहेत. हां, तर दाखवलं त्यांना, आपल्याला काय अडचण नाही दाखवायला असे. हर हर महादेव मित्रांनो, तर मी आहे त्रिपुरामध्ये आणि एका पेट्रोल पंपावर टेंट लावला आहे आपण. त्रिपुरामधील उदयपूर जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो. तर इथं नाही वे, काल नाही वे, मला सगळ्या पेट्रोल पंपापेक्षा इथं वेगळा एक्सपिरियन्स आला जरा निगेटिव्ह. तर काय झालं, इथं आलो मी, स्टाफ वगैरे चांगला होता, त्यांनी टेंट वगैरे लावायला जागा दिली. म्हणजे मी संध्याकाळपर्यंत बसलो होतो. संध्याकाळी फक्त मी एक पॉवर बँक लावायला ऑफिसमध्ये, म्हणजे ऑलरेडी माझ्या पॉवर बँक लागलेल्या होत्या, तिथं ऑफिसमध्ये गेलो, एक काढली आणि दुसरी घेतली. तर ती मी विचारूनच गेलो होतो, असं कोणाला न विचारता गेलो नव्हतो. तिथनं मी नाही वॉशरूमला गेलो आणि तिथंच एक माणूस होता गाडीवर बसलेला आणि पेलेलं होतं फुल ते. तर त्यांनी मला विचारायला सुरुवात केली आणि कुठनं आलाय, काय आलाय, क्यों आए हो, क्या हुआ है. तर मी बेवडा आहे म्हणून जास्त त्याला इग्नोर केलं. म्हणे मी सांगितलं महाराष्ट्र से आया हूँ, किधर रुका है. मी म्हणलं मैं क्यों बताऊँ आपको यार, मैं किधर रुका हूँ, क्यों रुका हूँ. तर तिथनं पुढं नाही वे मी गेलो, तर त्यांनी बोलून घेतलं परत, इधर आओ, हाँ आप ऑफिस में कैसे घुसे, किसके परमिशन से घुसे, क्या हुआ, असं हुआ तसं हुआ. त्याला म्हणजे ते पेलेलं होतं म्हणून मी त्याला इग्नोर केलं अशा प्रकारे. मग ती भडकलं, मैं तुमको एक ही मिनट में टेंट हका निकालने के लिए बोल सकता हूँ, इधर से जाने के लिए बोल सकता हूँ, असं म्हणजे धमक्यात दिल्या टाईपमध्येच बोलत होतं ते. तर त्याला मी सांगितलं बुवा समजून, सर सर आप ऑफिस में बैठे रहते तो मैं आपको मैनेजर समझ रहा था, आप इधर बैठे हो वॉशरूम के इधर, कोई भी पेट्रोल डाल के वॉशरूम के जाने के लिए आ सकता है और आपका जो स्मेल आ रहा है उससे मेरे को लग रहा था कि आप मेरे को रात को खतरा दे सकते हैं, इसलिए मैंने आपसे आपको असं बताया नहीं मैं किधर से आया हूँ, किधर रुका हूँ, क्या हूँ. तर ते मला म्हणायला लागलं, <clears throat> असंच आहे, मैं आपको क्या मॅनेजर नहीं दिख रहा हूँ क्या, ना ऐसा हो रहा है क्या, ऐसा हो रहा है क्या. जाऊ द्या म्हणलं आता त्याला मॅनेजर म्हणलं, म्हणजे मी जाऊ दे ते म्हणलं, रात्रीचं कुठं टेंट बिंट काढायचं, त्याला सॉरी म्हणलं. आणि ते येड्या भोकाचं परत आलं, माझे ID check करायला लागलं गाडी, तुम तो फेक लग रहे हो, ऐसा लग रहे हो, तुम्हारी नंबर प्लेट फेक फेक लग रही है. माझ्याकडून लायसन घेतलं, ही घेतलं, आधार कार्ड घेतलं, मागितलं ते मी दिलं त्याला. म्हणलं घे बाबा. त्याला म्हणलं की तुझ्याकडे ठेवू देऊ, ज्याने मला परमिशन दिली होती, मला सकाळी दे वाटतं नाही माघारी. पण तो त्याला सांगतोय भाऊ की हे चांगला माणूस आहे, मी बराच वेळ पाहतोय. म्हणजे असा निगेटिव्ह एक्सपिरियन्स आला मित्रांनो. म्हणजे कसं आहे, काय काय ह्याच्यातलं पेताडी पण लोक असतात. मॅनेजरच पेताडा होता असा, रात्रीचं टेंट काढायला म्हणत होता बाबा. चला बाय बाय. असे एक्सपिरियन्स येत असतात, मी पॉझिटिव्हच सांगत असतो, असं काही नाही आहे. मला निगेटिव्ह आलं तर मी निगेटिव्ह पण सांगणार आहे मित्रांनो. तर चला जाऊया आता, निघूया इथनं, गरम व्हायला लागलं आहे मला. ओके, बाय बाय, फॉलो नक्की करा.